रामकृष्ण हरी. श्री तुकाराम महाराज गाथा भाष्य अभंग 169. भजन घाली भोगावरी, अकर्तव्य मनी धरी, धिक्त्याचे साधूपण विटाळूनी वर्ते मन. नाही वैराग्याचा लेश, अर्थचाड जीवी आस, हे ना तैसे जाले, तुका म्हणे वाया गेले. माझ्या अदृष्टात असेल तर हरिभक्ती घडेल असे म्हणून जो मनुष्य हरिभक्ती करीत नाही आणि ज्या गोष्टी करू नयेत अशा गोष्टी करण्याविषयी मनात निश्चय करतो, अशा साधूपणाचा धिक्कार असो. अशा साधूचे मन अनेक पापकर्माच्या संकल्पांनी विटाळलेले असते. वैराग्याचा गंध नाही, उलट पैसे मिळावेत अशी मनात इच्छा आहे. तुकाराम महाराज म्हणतात, हरिभक्ती न केल्यामुळे आणि केलेला संसार नष्ट होत असल्यामुळे हे लोक दोन्हीकडून वाया जातात. रामकृष्ण हरी. श्रीकृष्णार्पणमस्तु.